2000ची नवी नोट आज बहुतांश नागरिकांच्या हातात पडली आहे. अशाच एका नागरिकासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी.
ICICI बँकचे एक कस्टमर आपल्या बरोबर आहे, त्यांनी नुकतेच अशा 2000च्या दोन नोटा घेऊन आलेले आहेत ते. सर, काय सांगाल, तुम्ही कधी आलेला तिकडे, किती वेळ लागला तुम्हाला?
10:30 वाजता मी लाईनमध्ये उभा राहिलं. 12 वाजता मला नंबर मिळाला आणि नोट मिळाले.
अच्छा, आमच्या प्रेक्षकांना कृपया नोटा दाखवा.
ह्या नोट वेगळ्या आहेत, पण 100 रुपयाच्या नोटेपेक्षा छोट्या आहेत. मी माझा पॅन कार्ड नंबर दिला, पॅन कार्ड नंबरवरती त्यांनी हे केलेलं आहे, ऑथरायझेशन केलं आहे.
अच्छा, आणि केवळ 4000 रुपयांच्याच मिळते की यापेक्षा जास्त मिळतात?
फक्त 4000, फक्त 4000, त्याच्यापेक्षा जास्त नाही, फक्त 4000.
फक्त 4000 मिळतात. बँकेने काय सांगितलं या नोटा देताना तुम्हाला?
काय नाही, मला भांडावं लागलं बँकेतून नोटा घ्यायला, कारण लाईन 1.5-2 तास लाईनमध्ये उभं राहिल्यावरती एक पारा चढतो माणसाचा, तो चढला होता आतमध्ये, बस, बाकी काय नाही.
का? अच्छा, ही आपली जुनी 500ची नोट आहे या ठिकाणी आणि ही नवीन 2000ची नोट आहे. ही 500ची नोट देखील या नवीन 2000च्या नोटेपेक्षा जास्त आहे, मोठी आहे आणि त्यामध्ये खरंच वेगवेगळे बदल केलेले आहेत. दिसायला आकर्षक जरी असली तरी अगदी हलकी ही नोट आहे. त्यामुळे ही जी नोट आहे ती सांभाळणं थोडंसं कठीण जाणार आहे आपल्या सगळ्यांनाच. आणि सध्या तरी या 2000च्या नोटा अनेक ब्रँचेसमध्ये मिळू लागलेल्या आहेत, अनेक ब्रँचेसमध्ये त्याचं वाटप सुद्धा सुरू आहे. त्यामुळे कदाचित आज नाही मिळालं तर उद्या तरी या नक्की मिळतील आणि नवीन 500च्या नोटा देखील उद्या सगळ्यांनाच नवीन नोटा मिळू लागतील. कॅमेरामॅन कृष्णा खापरेसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.